हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं the Marathi गृहिणीमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठीच यूजफुल आहे, कारण की माझ्यासारख्याच तुम्हा सर्व गृहिणींना काहीतरी घरातल्या एखाद्या कामाचा कंटाळा येतो आणि त्यातलं एक काम म्हणजे भांडी घासणं. आणि त्यात जर अशी मोठी मोठी कुकरसारखी भांडी असतील तर आपले हात खूप खराब होतात, हात मनगटाजवळ दुखतात, कधी कधी हाताला चिरा रेषा पडतात. तर यावरती एक छानसं सोल्युशन मी आज आणलेलं आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या घरामध्ये ह्या अशा बाटल्या तर खूपच असतात. आता ह्या बाटल्यांचा काय उपयोग करायचा हा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलेला असतो. तर ह्या बाटल्यांचा खूप चांगला आणि यूजफुल असा उपयोग आहे. एक छानसं क्लीनर, छानसं एखादं यूज होणारं भांडं किंवा यूज होणारं तुमच्यासाठी एखादं ऑप्शन यातनं तयार होतं. हे बघा, अशा प्रकारे ह्या एवढ्या अंतरावरती आपल्याला ही बाटली कट करून घ्यायची आहे. तुम्ही चाकूच्या, कटरच्या किंवा दुसऱ्या कशाच्याही साहाय्याने हे व्यवस्थित कट करून घेऊ शकता. इथे मी एक चाकू थोडासा गॅसवरती गरम करून मग कट केला आहे, कारण की बाटली थोडीशी जाड आहे. जर अशी जाड असेल तर जे काही तुमचं बनणार आहे ऑर्गनायझर ते खूप छान आणि कडक बनेल. त्यानंतर ते थोडंसं आबडधोबड कटलं गेल्यामुळे मी त्याला एक छानसा असा आकार देणार आहे, जेणेकरून ते दिसतानाही छान दिसेल. आपल्या सर्वांच्याच घरात अशा घासण्या असतात. त्यातलीच एक घासणी आपल्याला घ्यायची आहे आणि घरात जर थ्रेड नसेल तर जुन्या बुटांच्या ज्या लेस असतात त्याचा पण आपण टाकाऊपासून टिकाऊ असा एक छानसा उपयोग करू शकतो. म्हणजेच ह्या घासणीच्या बरोबर मधोमध आपल्याला ती थ्रेड टाकून घ्यायची आहे आणि टाकल्यानंतर ना डाव्या साईडला एक गाठ आणि परत उजव्या साईडला एक गाठ, म्हणजे दोन्ही साईडला दोन गाठण पडतील अशा आपल्याला गाठणी त्याला द्यायच्या आहे. जेव्हा अशा दोन गाठण आपण मारू तर दोन्ही धागे असे एका साईडला येतात. हे बघा अशा प्रकारे, आणि घासणीबरोबर मधोमध राहते. त्यानंतर ना आपण जे कट केलेला भाग होता बाटलीचा तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर तोंडाच्या साईडने आपल्याला ते थ्रेड किंवा जो धागा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मागच्या साईडला ही घासणी व्यवस्थित अशी पंचसारखी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. हे बघा, ओढलं तरी किती छान राहते ती, आतमध्ये व्यवस्थित बसते. त्यानंतर बाटलीचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे, पॅक झाकण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो राहिलेला धागा आहे हा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तो कट केल्याच्या नंतरनं हे बघा अशा प्रकारे आपलं हे छानसं असं ऑर्गनायझर तयार होतं. घरच्या घरी कमी खर्चात टाकाऊपासून टिकाऊ वस्तूपासून घरच्या घरी तयार होतो आणि यूजही याचा एकदम भन्नाट आहे. हे बघा, हातांना कोणत्याही प्रकारचे कष्ट लागत नाही जास्त, खूप पटकन इझिली निघलं जातं आणि छान आणि सुंदर भांडं निघतं. ही सॉफ्ट आणि मुलायम राहण्यासाठी मदत होते. तर कशी वाटली ही आपली टाकाऊपासून टिकाऊची टिप नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.